नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून soyabean बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर लासलगाव विंचूर या बाजार समितीमध्ये soyabean या पिकाला सर्वात जास्त भाव मिळालेला आहे. सध्या आपल्या जिल्ह्यामध्ये soyabean या पिकाला किती बाजारभाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव विंचूर. आवक पाचशे अठ्ठावीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे एक्क्याऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक पाच क्विंटलची, कमीत कमी दर, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक एकशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पंच्याण्णव रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार एकशे चाळीस रुपये. पुढची बाजार समिती आहे कारंजा. आवक दोन हजार सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे ऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पंचेचाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे ऐंशी रुपये. पुढची बाजार समिती आहे मालेगाव वाशिम. आवक तीनशे अठ्ठावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे ऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे राहता. आवक दोन क्विंटलची, कमीत कमी दर, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव पालखेड. आवक दोनशे अडुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे तीस रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे ऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे सत्तर रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा चार हजार तीनशे पंचवीस रुपये. पुढची बाजार समिती आहे नागपूर. आवक पाचशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगोली. आवक आठशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे मालेगाव. आवक एक क्विंटलची, कमीत कमी दर, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे लाईव्ह soyabean बाजार भाव. जर आपल्या जिल्ह्याचा समावेश या व्हिडिओमध्ये नसेल झाला तर आपण आपले नाव, आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील.